yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा चार जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक तीन जुलै रोजी जे टी महाजन स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरातील नवीन व्यास नगरातील रहिवासी छत्तीस वर्षीय विवाहितेला दारूच्या नशेत तिच्या पतीने व सोबत असलेल्या नणंदने शिवीगाळ करून मारहाण केली आणि पतीने सांगितले की तू मला नेहमी त्रास देते म्हणून तुला तलवार घेऊन मारून टाकेल अशी धमकी दिली. ही घटना दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात छत्तीस वर्षीय विवाहितेने दिनांक तीस जून रविवार रोजी सकाळी दहा वाजून आठ मिनिटाला पती आणि नणंद यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal शहरात नवीन व्यासनगर आहे. या नवीन व्यासनगरामध्ये निलिमा विजय धांडे वय छत्तीस वर्ष ही विवाहिता राहते. तिचे पती विजय रमेश धांडे यांनी दारूच्या नशेत येऊन व त्यांच्यासोबत त्यांच्या नणंद संध्या रवींद्र ढाके राहणार अट्रावल तालुका yawal यांनी येऊन या छत्तीस वर्षीय विवाहितेला काही एक कारण नसताना मारहाण केली आणि शिवीगाळ केली. तसेच पती विजय धांडे याने पत्नीला सांगितले की तू मला नेहमी त्रास देते म्हणून मी तलवार घेऊन तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी विवाहितेने yawal police ठाण्यात पती आणि नणंद यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी, रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.